गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जी New Update आलेली आहे नवी मुंबई मनपा भरती, यामध्ये विविध पदाकरिता एकूण सहाशे अडुसष्ट पदाकरिता जाहिरात तीन ते चार महिन्यापूर्वी प्रसिद्ध झाली होती. याची परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये टीसीएस कंपनी मार्फत सोळा ते एकोणीस जुलै म्हणजे येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये ही परीक्षा सुरू होणार आहे. याचे हॉल तिकीट आलेले आहेत, Admit card, hallticket, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत, Telegram चॅनलला पण टाकणार आहोत. सर्वांनी डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड कसे करायचे आहे त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. सुरुवातीला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर जे विद्यार्थी कल्याण डोंबिवली करिता तयारी करतात किंवा विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत सरळ सेवेकरिता मान्सून ऑफर आहे. मान्सून ऑफर मध्ये तुम्हाला कोणतीही बॅच पंचवीसशे रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी करिता आपण देणार आहोत. आणि याची लास्ट डेट आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे उद्याचा शेवटचा दिवस असणार आहे. यामध्ये कल्याण डोंबिवली भरती असेल, नवी मुंबई ग्रामसेवक, फार्मासिस्ट बॅच, सरळ सेवा बॅच असेल, टीएटी, टेट, अंगणवाडी, वनरक्षक, वनसेवक, त्यानंतर आरोग्य सेवक, सेटनेट बॅच आहे, एमपीडब्ल्यू, नगर परिषद, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, या सर्व बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत कालपासूनच. तांत्रिक विषयासहित असणार आहेत. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, बाकी इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे बघा, New Mumbai Corporation various post recruitment two thousand twenty four दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे. लॉग इन हे जे दिलेलं आहे यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, तर तुमचा अर्ज भरण्यासाठी किंवा सबमिट करण्यासाठी पाहण्यासाठी तुम्ही लॉग इन केलं होतं ऍप्लिकेशन, ओके, फॉर्म भरताना त्याचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा नोंदणी क्रमांक जे काही असेल झिरो सेवन वगैरे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि तुमच्या मेलला तुम्ही सेव्ह करून ठेवला असेल किंवा मेल आला असेल, टेक्स्ट मेसेज आला असेल, जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. आणि जी इमेज दिलेली आहे double nine seven two four two ही जी इमेज आहे शो तुम्हाला होत आहे शो, ती जे कॅरेक्टर दिलेले आहे त्यामध्ये नंबर आणि काही ठिकाणी अल्फाबेटिक पण दिलेले असतात, ते टाकायचे आहे आणि सबमिट करायचं आहे. तुमची वरती ऍडमिट कार्ड डोळ्याप्रमाणे एक चिन्ह असते, सिम्बॉल दिलेला असतो, त्यामध्ये हिअर असं लिहिलेलं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचं ऍडमिट कार्ड डाउनलोड होणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट जी मला तुम्हाला सांगायची आहे ऍडमिट कार्ड संदर्भात, ओके, तर हे ऍडमिट कार्ड टीसीएस कंपनी मार्फत तुमचे एक्झाम होणार आहे, तरी पण colour print, okay, colour print काढून घ्यायची आहे. त्यासोबतच आधार कार्ड ओरिजिनल आणि त्याचे प्रिंट, आधार कार्ड आणि ओरिजिनल प्रिंट सोबत ठेवायची आहे. Passport size photo, passport size photo जो की तुम्ही लावला होता किंवा अपलोड केला असता फॉर्म भरताना जो होता, जुना नका दाखवू, दहावीचा दहा बारावीचा, आताचा लेटेस्ट दाखवा. ओके, ओळखलं पाहिजे तुम्हाला, ओळखायला आले पाहिजे. पासपोर्ट साईज फोटो दोन न्यायचे आहेत, चिपकवायचा आहे एक आणि एक हाताखाली न्यायचा आहे. आधार कार्ड झाले. त्यानंतर महिला असाल तर मॅरेज सर्टिफिकेटची झेरॉक्स ओरिजिनल घेऊन गेला तरी चालेल, किंवा गॅजेट मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेटची झेरॉक्स किंवा ओरिजिनल, हे चार ते पाच डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये एंट्री दिली जाणार. अत्यंत महत्वाची बाब आहे या ठिकाणी. थोडा अभ्यास कमी झाला तरी चालेल, परंतु या गोष्टी विसरायला नको. त्यानंतर आपली धावपळ होते, काय करू काय नाही. त्या ठिकाणी अवेलेबल असले तरी संख्या भरपूर असते आणि परीक्षेच्या वेळेवर, परीक्षेच्या अगोदर जे रिपोर्टिंग टाइम दिलेला असतो, तुमची जर साधारण नऊ वाजता जर एक्झाम असेल तर साडेसातचा म्हणजे एक तासाचा अगोदर, एक दीड तास अगोदर रिपोर्टिंग, त्या रिपोर्टिंग टाइमच्या टाइमवर तुम्ही पोहोचायचं आहे. तुमची सोबत मोबाईल वगैरे न्यायचा नाही. घड्याळ असेल घड्याळ, काना तुमचं जे महिला असतील कानातलं सोनं जे काही असेल किंवा मुलांच्या अंगठ्या जे काही असेल तुमच्याकडे ते घरीच तुम्ही काढून ठेवायचं आहे, नंतरच परीक्षेला जायचं आहे. त्या ठिकाणी काहीच अलाउड राहत नाही. बेल्ट पण नेऊ देत नाही. मुलांचा जो बेल्ट आपण लावतो तो पण अलाउड नसतो. पूर्ण तुमचं सीसीटीव्ही निग म्हणजे तुमचं सीसीटीव्ही मध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाते. आपण कोणीकडे बघायचं नाही, नाहीतर आपला पेपर चेक होत नाही. बरेच विद्यार्थी नंतर म्हणतात मी एक्झाम दिली सर, माझा पेपरचे मार्क आले नाही आहेत. तर तुम्ही काहीतरी गफलत त्या ठिकाणी केलेली असल्या कारणाने ते तुमचा निकाल डिक्लेअर होत नाही. तर आपला जो दिलेला आहे बॉक्स त्या ठिकाणी तुम्हाला बसायचा आहे शेवटपर्यंत. एकदम छान प्रकारे पेपर सोडवा. सर्वांना ऑल the best exam करिता. शेवटच्या टप्प्यामध्ये रिव्हिजन करा. आपल्याकडे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच किंवा तांत्रिक विषय असेल, फार्मसिस्ट बॅच आहे. ऑफर तुम्हाला सांगितलेले आहे, पंचवीसशे मध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं जे काही आहे, चिंतन मनन तर आहेच, परंतु तुम्ही देवाचं नाव घेऊन एक्झामला सुरुवात करायची आहे, जे काही असेल ते, आणि चांगल्या चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व्ह करायचे. कारण तुम्ही जी मेहनत घेतलेली आहे, एक वर्ष झाली, दोन वर्ष झाली तयारी करताय, त्याचं कुठेतरी आपल्याला आउटपुट आलेलं पाहिजे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे चार प्रकार दिलेले आहेत, colour print, gadget, Aadhaar card आणि पासपोर्ट साईज फोटो. हे कोणीही विसरणार नाही. महिला आहे त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट ओरिजिनल आणि झेरॉक्स पण सोबत घेऊन जायचं आहे. मी जे काही सांगितलेलं आहे तुम्हाला, ज्या विद्यार्थी शेवटपर्यंत बघितलेला आहे व्हिडिओ त्यांना हे कळणार आहे. नाहीतर मला कमेंट करताय सर काय काय अजून सोबत डॉक्युमेंट कॅरी करायचे आहेत. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपला व्हिडिओ कसा वाटला अभिप्राय पण कळवायचा आहे. पुनश्च एकदा ऑल the best. Paper छान प्रकारे सोडवा. Thank you.